हे अनगरच्या दिशेने, हातातली तलवार ही सुद्धा अनगरच्या दिशेने लक्षात ठेवा. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, विधानसभा यांच्यात गेली, नगरपालिकेतनं गेली, आता जिल्हा परिषद समितीची निवडणूक आहे. आणि मला खात्री आहे हे शेवटचा अंडा आपल्याला ठेचायचा आहे, लक्षात ठेवा. याच्यात मात्र कुठेही कमी काय? पाटील पहिल्यांदा शेतकरी कामगार, शेतकरी कामगार पक्ष सोडला, नंतर काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून त्यांनी एक संघ राष्ट्रवादीत प्रवेश केला. ज्यावेळेला पवार साहेब आणि अजितदादा एकत्र होते त्या एक संघ राष्ट्रवादी गेले. ज्या वेळेला अजितदादा बाहेर पडले तेव्हा राजन पाटील यशवंत मानेला घेऊन अजित पवारांच्या मागे गेले. आणि ज्या वेळेला वीस नोव्हेंबरला मतदान झालं, तीस नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल लागला आणि एकतीस हजारानं जेव्हा या राजन पाटलाचा दारुण पराभव आपण केला तेव्हा राजन पाटील कुठे गेले? मला पाहिजे का बसले. हे आमचे गुरु साईनाथराव अभंगराव, त्यांना विचार, एकोणीसशे नव्वद त्यांच्या बरोबर काम करतोय. गेली छत्तीस वर्ष झालं बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक म्हणून एक दांडा एक एक पक्ष अशा शिवसेनेमध्ये मी वाढलो. आमच्या इतकी कमळाबाई तुम्हाला काय माहिती आहे हो? तुम्ही तर दोन तीन महिने झाले जाऊन, तुम्ही काकवण्यात कधी खाली पडताल त्याचा पता लागणार नाही. बांधवांनो, ही निवडणूक आणि या निवडणुकीचं भाष्य मी तुम्हाला सांगतो. विधानसभा हरले, मोहोळची नगरपालिका हरले, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे. आणि मी आज सांगतो, या छत्रपती शिवाजी महाराजाला साक्ष ठेवून या निवडणुकीमध्ये राजन पाटलाचा टांगा पलटी केल्याशिवाय हा आमदार राजू खरे स्वस्थ बसणार नाही, एवढं लक्षात ठेवा.